नमस्कार कळमकर, आपण आलेलो आहोत शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्रभाग क्रमांक 1चे श्री शीतल चोंदे. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपल्या प्रभागामधील काही समस्या अडचणीसाठी आपण काय प्रयत्न करणार आहोत. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
शीतल रामचंद्र चोंदे, प्रभाग क्रमांक 1.
बरं, तर आपल्या प्रभागामध्ये सध्या आम्ही काही बघितलं काही ठिकाणी की भरपूर काम राहिलेले आहेत. रोड समस्या असेल, नाली समस्या असेल, लाईट समस्या असेल, तर तुम्ही तुमच्या मनातलं काय असं वेगळं अजून करू शकता का याच्या व्यतिरिक्त?
याच्या व्यतिरिक्त जी मुलं आहेत, युवक पिढी आहे, त्या पिढीसाठी काहीतरी करणं माझी जिम्मेदारी आहे. आणि रस्ते, पाणी, लाईट ही तर पहिला माझा अजेंडा असेल की सगळं क्लिअर करून आधी जल संधारणची जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन झाल्यावर आपण ती मुद्दा हेच केलेला आहे की आपण कामं रोडचे, नालीचे सगळे करून युवकाला कशा प्रकारे रोजगार युवकाचं बी आणि जी आपल्या मारुती मंदिर आहे पुरातन दक्षिणमुखी हनुमान मंदिर, त्या मंदिरामध्ये आपण पहिलंच एक 50 लाख रुपयाचा निधी आणलेला आहे. त्या सभागृह पण आपण पुरातन महादेव मंदिराचं तिथं 1 कोटी रुपयाचं बजेट आणलेलं.
बरं, दुसरा मुद्दा तुमच्या प्रभागामध्ये असा आहे की आपल्या प्रभागामध्ये वृद्धांची संख्या भरपूर आहे. त्या वृद्ध व्यक्तीसाठी, महिलासाठी तुम्ही काय करू इच्छिता?
मी दक्षिणमुखी हनुमान मंदिरापाशी आपले जी गार्डन त्यांना बसण्यासाठी आसन, समजा पर्यावरणमुक्त आपलं <clears throat> जुनी कसबा आहे नदी शेजारी, की तिथं आपण एक
विनायक आहे, विनायक.
हां वाढत आहे, त्यांच्यासाठी मी एक प्रयत्न करीन की आरोग्य केंद्र आपल्या प्रभागा एक आरोग्य केंद्राची उभारणी करण्याचा प्रयत्न करीन. चौकात आपलं बाकडे त्यांना बसायला आसन, व्हीलचेअर्स.
नंतर आपल्या प्रभागामध्ये दुसरी गोष्ट म्हणलं तर लहान बालक आहे, तर अंगणवाडीची तर जे पोषण आहार आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय बदल करू शकता का?
हां, करेन ना. अंगणवाडीचं जे आहार आहे, ज्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन जे असेल ती आपण खाद्य त्यांना जी खाण्यासाठी त्यांना ही करू.
बरं, आपल्या प्रभागामधील महिलासाठी आपण काय नियोजन केलेलं आहे?
महिलांसाठी आपण <clears throat> आपल्या गल्लीमध्ये एक हनुमान मंदिर आहे शेजारी, आपण एक गार्डन उभारण्याचा प्रयत्न करत आहोत. ती गार्डन उभा करून ती बाबा जे दिवसभर थकलेले आहे बाया असतात, म्हणजे लेडीज घरच्या काम करून थकलेले असतात, त्यांनी एक थोडं फिरून यावा म्हणून वेगळ्या पद्धतीने एक थोडं त्याला थोडं हे करता येईल, समाधान विरंगुळा घेता यावा असं एक लेडीजसाठी करीन.
वेगळं पण विरंगुळा घेता यावा.
आणि जी काय त्यांचं अडचणी असते की बाबा लाडकी बहिणीच्या काय असेल अडचण, समजा निराधारता असेल काही, त्यांची कामं मार्गी लावीन मी.
ठीक आहे.
गल्लीतलाच असल्यामुळं त्याच्यामुळं काय मला तिथं एक सांगितलं सांगितलं मी काम ती मार्गी लावू.
हे आहेत प्रभाग क्रमांकमधील शीतल चोंदे. बरं, दुसरा असा प्रश्न प्रश्न म्हणता येत नाही याला, पण योगायोगानं असं झालेलं आहे की जे प्रतिस्पर्धी तुमच्या विरोधी आहेत, तर काही मागच्या काळात तुमच्या त्यांचे पण वडील असतील, तुमचे पण वडील असतील, त्या दोघांनी पण नगरसेवक हे पद भूषविलेलं आहे. तर आपल्या वडील ज्यावेळेस पदावर होते तर त्यावेळेस त्यांनी काय काय काम केलेले आहे?
त्यावेळेस असे सिमेंट रस्ते नव्हते, त्यांनी फरशीचे रोड प्रत्येक प्रभागामध्ये, म्हणजे जी गल्ली आहे लहान लहान गल्लीमध्ये फरश्या, नाली, संडासची व्यवस्था, एक चांगल्या प्रकारे लाईटचे पोल, चांगली सुविधा लोकांनी दिलेली आहे. आणि त्या वडिलांनीच मला सांगितलेलं आहे, आधी आपल्याला ही पद दिले लोकांनी, त्या लोकांसाठी आधी करायचं, दुसऱ्या ह्या पदामध्ये विजन नाही, फक्त पद पद ही पद नसतो, ह्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं एक संधी आलेली असती, ती संधी डावलायची नाही, काम करत राहायचं.
बर.
माझ्या वडिलांना बी काम केलं 5 वर्षे, म्हणजे असं काय कोणाचं वर ही करू दिलं नाही, कोण ह्याचा आहे त्याचा आहे काय, सगळ्याला धरून त्यांनी काम करून घेतलं. पाईपलाईन ह्याचा पाण्याचा विषय होता, पाण्याच्या विषयामध्ये बी त्यांनी बोर घेतले. आपल्या पाणी टंचाई भीषण असल्यामुळे त्यांनी पाण्याचं व्यवस्थित हे केलं.
तर त्या वडिलाच्या ह्याच्यावरच अजून तुम्ही जास्त म्हणजे प्रयत्न करणार आहात का?
अजून काय जास्त काम करता येईल मला समाजासाठी, मुलांसाठी, समजा लहान मुलांसाठी, आपले युवक पोर आहेत त्यांच्यासाठी जी काय माझ्याच्यानं करणं होईल तेवढं मी करणार आहे. वृद्धासाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी, जी कोणी बी मला एक लेकरू म्हणून सांगते मी त्यांचं काम व्यवस्थित करणार. आणि मी घरोघरी जाऊन विचारणार तुमचं काय काम आहे, माझं काय आहे, कारण मी गल्लीतला माणूस असल्यामुळं मला कुणाची अडचण काय असेल ती मी जाणार तिथं विचारणार आणि तुमचं काय काम असेल ती मला सांगा. मी लोकांनी सुद्धा माझ्या दारात येऊ देणार नाही. मी फक्त म्हणणार, मी स्वतः त्यांच्या दारात जाऊन त्यांना विचारून काय काम असेल ती त्यांचं मार्गी लावणार. माझे चॅनल जेवढं होतं आहे तेवढं मी समाजासाठी एक 5 वर्ष समाजासाठी देणार. आणि 2 तारखेला मतदान असून मी शिवसेना भाजप युतीचा एक उमेदवार आहे. तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा. जे काय मी तुम्हाला हे केलेले आहे ते सगळे तुमचे जे काय मी जेवढे आहेत की बाबा मी आज बोललो उद्या नाही करणार, सगळे आश्वासनं पूर्ण होतील. मी रात्र दिवस प्रयत्न करीन ती करण्यासाठी आणि ती प्रश्नच मार्गी लावून मी गप्प बसणार. मी प्रभाग क्रमांक 1 मी शीतल रामचंद्र चोंदे प्रभाग क्रमांक 1 मध्ये कमळ या चिन्हाकडून उभा आहे आणि नगराध्यक्षपदासाठी सुनंदाताई शिवाजी आप्पा कापशे ह्या नगराध्यक्षासाठी उभा आहेत आणि माझ्यासोबत योजना अनंत वाघमारे ह्याही माझ्यासोबत उभा कमळ या चिन्हावर उभा आहेत. तरी आपण बंधू भगिनी ज्येष्ठ सर्व नागरिकांनी मला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ही मी विनंती करतो.